नमस्कार, आपण पाहत आहात साप्ताहिक वासवी देवी प्रिंट अँड इलेक्ट्रॉनिक मीडियाचे VDnews. आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट.
राज्यस्तरीय महालक्ष्मी मखर स्पर्धेत उदगीर येथील महिलांना पारितोषिक. राज्यस्तरीय महालक्ष्मी मखर स्पर्धेत उदगीर येथील गृहिणींनी बाजी मारली असून या स्पर्धेत भाग घेत उत्कृष्ट मखर सजावट केल्याबद्दल येथील 8 महिलांना प्रोत्साहनपर बक्षीस मिळालं आहे. यामध्ये दीपाली विनोद पेन्सलवार, प्रतीक्षा शुभम बोतीकर, तेजस संदेश पेन्सलवार, छाया नंदकुमार जगळपुरे, सुरेखा रमेश रेनापुरे, स्वाती लक्ष्मीकांत रेनापुरे, माधुरी दत्तात्रय एरावार, शारदा राजकुमार मुत्तेपवार यांचा समावेश आहे. आर्य वैश्य समाजाचा सर्वांगीण विकास होण्याच्या दृष्टीने निर्मित स्वतंत्र आर्थिक विकास महामंडळाची संकल्पना मांडून आर्य वैश्य समाजातील आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांच्या कल्याणासाठी श्री वासवी कन्यका आर्थिक विकास महामंडळाच्या रूपात साकारण्यास आणणाऱ्या आर्य वैश्य आर्थिक विकास महामंडळ संघर्ष समिती महाराष्ट्र व या अंतर्गत असलेल्या आर्य महिला आघाडी महाराष्ट्राच्या वतीनं राज्यस्तरीय महालक्ष्मी मखर स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. या स्पर्धेत लातूर, उदगीर, नागपूर, वर्धा, चंद्रपूर, गडचिरोली, यवतमाळ, पुसद, हदगाव, तामसा, हिंगोली, उमरी, देगलूर, नांदेड, मुखेड, वसमत, परभणी, सेलू, धर्माबाद, कंधार, परळी वैजनाथ, किल्ले धादूर, माजलगाव, बीड, छत्रपती संभाजीनगर, नाशिक, पुणे, पिंपरी चिंचवड, मुंबई या भागातील एकूणच राज्यातील ज्या ज्या भागात आर्य वैश्य समाज आहे त्या भागातील समाज भगिनींनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला होता. धार्मिक विधीपासून दूर चाललेल्या युवा पिढीला आपल्या प्रथेचे, परंपरेचे, धार्मिक विधीचे महत्त्व पटवून सांगण्याच्या विचारातून ही स्पर्धा आयोजित करण्यात आली होती, अशी माहिती संघर्ष समितीचे प्रमुख आधारस्तंभ ब्रह्मानंद चक्करवार यांनी व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे देऊन विजेत्यांचे अभिनंदन केलं. स्पर्धेत भाग घेणाऱ्या स्पर्धक भगिनींसाठी संघर्ष समितीचे सचिव ब्रह्मानंद सुधाकर चक्करवार यांच्या वतीनं 1 ग्रॅम सोन्याचे नाणे, सोन्याची लक्ष्मीची प्रतिमा, सोन्याची श्री बालाजीची प्रतिमा, पैठणी साड्या, सेमी पैठणी साड्या, बनारसी साड्या, लक्ष्मी श्री गणेशाच्या चांदीच्या प्रतिमा असे पारितोषिक ठेवण्यात आलं होतं. स्पर्धेत भाग घेतलेल्या राज्यभरातील स्पर्धक भगिनींना पारितोषिक वितरणाचे कार्य सध्या संघर्ष समितीचे पदाधिकारी गावोगावी जाऊन करत आहेत, अशी माहिती उदगीर येथे बक्षीस वितरण करत असलेल्या संघर्ष समिती उपाध्यक्ष राजकुमार मुत्तेपवार यांनी दिली. या स्पर्धेत भाग घेणाऱ्या उदगीर येथील स्पर्धक महिला आर्य वैश्य आर्थिक विकास महामंडळ संघर्ष समिती महाराष्ट्राचे उपाध्यक्ष राजकुमार चंद्रकलाताई रामराव मुत्तेपवार व जिल्हा विभागीय अध्यक्ष श्री गणेश चिद्रेवार यांच्या हस्ते पारितोषिक वितरण करण्यात आलं. या राज्यस्तरीय महालक्ष्मी मखर स्पर्धेत भाग घेत उदगीर येथील समाज भगिनींनी सुंदर भक्तिभावपूर्ण मखर सजावट करत प्रोत्साहनपर पारितोषिक प्राप्त केल्याबद्दल संघर्ष समिती महाराष्ट्राच्या वतीनं त्यांना चांदीची श्री गणेश आणि लक्ष्मीची प्रतिमा राजकुमार मुत्तेपुवार यांच्या हस्ते देण्यात आली. तसेच आर्य वैश्य समाजाचा आध्यात्मिक वारसा असलेल्या वेदांत केसरी ब्रभू रंगनाथ महाराज यांची प्रतिमा देऊन त्यांचा गौरव करण्यात आला.